नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ज्या देवीची पूजा केली जाते तिचं नाव आहे माता ब्रह्मचारिणी. ब्रह्म या शब्दाचा अर्थ या ठिकाणी तपश्चर्या आणि चारिणी याचा अर्थ आहे आचरण असा होतो. साधनेचे आचरण असलेल्या या मातेची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. या देवीच्या उजव्या हातात जपमाळ आहे आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. भविष्य पुराणात देवीच्या या रूपाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समृद्धी येण्यासाठी या मातेची उपासना केली जाते. इतकेच नाही तर कुंडलिनी शक्ती जागृत करण्यास मदत करते. इतकेच नाही तर स्वाधिष्ठान चक्रावरही नियंत्रण मिळवण्यास मदत करते. या देवीचा नैवेद्य हा देखील फार साधा सोपा आहे. या देवीला साखर किंवा फळांचा नैवेद्य चालतो. माता ब्रह्मचारिणीची पूजा मनोभावे केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यास मदत होते. माता ब्रह्मचारिणीची कथा आहे. माता सतीने आपल्या रूपाला भस्म करून घेतल्यानंतर ती हिमालयाच्या घरी जन्माला आली. शंकराला पती म्हणून परत प्राप्त करण्यासाठी नारद मुनींचा उपदेश घेऊन तिने घोर अशी तपश्चर्या केली. तपाचे आचरण तिने केल्यामुळे तिला ब्रह्मचारिणी असे नाव झाले. तिने सगळ्यात कठीण असे व्रत केले. कडक उन्हात कधी काही न खाता केवळ बिल्वपत्र खाऊन तर कधी उपाशी राहून तिने कित्येक हजारो वर्ष तपश्चर्या केली. तिच्या या तपश्चर्येत ती अत्यंत कृश झाली. तिचे शरीर थकून गेले. देव, ऋषीगण या सगळ्यांनी या मातेच्या तपसाधनेची प्रशंसा केली. ते म्हणाले की इतकं कठीण तपसाधना ही केवळ तुमच्याकडूनच शक्य होती. भगवान शिव तुझे पती म्हणून तुला लाभणार आहे. आता ही तपश्चर्या सोड आणि घरी जा, कारण तुझे पिता तुला घेण्यासाठी येणार आहे. शिवाला पाहण्याची तिची तपसाधना इतकी कठोर होती की यातून आपण हाती कोणतेही घेतलेले काम सोडू नये हे समजते. देवीचा ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र आहे.
यशस्विनी दधाना कर पद्माभ्यामक्षमाला कमण्डलु दधाना कर पद्माभ्यामक्षमाला कमण्डलु देवी प्रसीद तु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तम देवी प्रसीद तु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा.